नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी हिरव्या वाटाण्याची चटणी करते. त्यासाठी चटणीसाठी काय काय लागणार ना ते बघूया आपण. इथे ओले वाटाणे घेतले आहेत हिरवे, अर्ध पाव किलो जास्त आहेत म्हणजे. इथे या मिरच्या आहेत, 10-12 हिरव्या मिरच्या धुवून वगैरे घेतल्या आहेत. कोथिंबीर घेतली एक मूठ, इथे लसूण घेतली आहे, जवळजवळ 20 एक लसूण आहे. फोडणीसाठी इथे कढीपत्ता घेतला आहे, हळद घेतली आहे टाकायला आणि थोडासा एक चमचा गरम मसाला घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे. आता पहिल्यांदा आपण हे हिरवे वाटाणे आहेत ना, हे थोडेसे भाजून घेऊयात तव्यावर किंवा कढईमध्ये. आता मंडळी तेल न टाकता वाटाणे भाजून घ्यायचे. तेल टाकायचं पण थोडा वाटाणा भाजून व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. आणि हे शिजलेले वगैरे नाही आहे, कच्चेच वाटाणे आहेत, फक्त धुवून वगैरे घेतले. आणि शक्यतो ना लोखंडी तव्यामध्येच करा, लोखंडी तव्यामध्ये चव पण खूप छान येते. आणि डाग पडेपर्यंत भाजायचे जरा वेळ लागतो पण चवीला खूप भारी होते चटणी. मी अशी घरात करते म्हणून म्हटलं व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवूया. आणि मंडळी जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण वर्ष झालं तरी अजून माझे सबस्क्राईब वाढत नाही आहे. तरी प्लीज तुम्ही सगळ्यांना जशी मदत करता पुढे जायला तशीच मला सुद्धा करा. हे बघा मंडळी, मस्तपैकी वाटाण्यावर असे छोटे छोटे डाग पण आले आणि आता चरचर आवाज पण त्याचा बंद झाला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून वाटाणा व्यवस्थित थोडा शिजून निघेल. आता मी थोडं तेल टाकून घेते. तेलामध्ये आता वाटाणा परतून घ्यायचा आणि गॅस एकदम कमी केला आहे. आता मी हिरवं वाटण जे आहे ना, मिरची, कोथिंबीर आणि लसूण हे एकीकडे वाटाणे भाजतायत तोपर्यंत हिरवी मिरची आणि लसूण आहे ना ती ओबडधोबड बारीक करून घेते. आता पाटा नाही आहे मग मी मिक्सरला लावून घेते. फक्त उलट्या साईडने बटन एकदा ते दोनदा फिरवायचं. आता तेल गरम झालं, तेच तेल आहे आपण जे वाटाणे भाजवतो ना तेच तेल आहे. आता याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकूया.
आणि हे जे आपण वाटण बनवलं होतं ते टाकायचं, तेलात परतून घ्यायचं, म्हणजे कसं त्याचा कच्चेपणा सगळा निघून जाईल. करपू नये म्हणून गॅस कमी करायचा. करपू नये म्हणून थोडंसं मी तेल टाकते. हे व्यवस्थित परतलं गेलं पाहिजे. आणि मंडळी, ह्याच्याबरोबर ना ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खायची. आता हळद आणि गरम मसाला आहे तो पण टाकून घेते. आणि मीठ आपण वाटाण्याची भरड जी वाटली आहे ना ती टाकल्याच्या नंतर परतल्यावर टाकायचं. बस, जास्त काहीच तकलीफ नाही आहे याच्यामध्ये करायला. कधी पण मसाला व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. आता आपण भरड टाकून घेऊया वाटाण्याची. आणि व्यवस्थित परतूया. गॅस मी कमीच ठेवला आहे, जेणेकरून खाली लागायला नको हे. आणि थोडंसं तेल टाकायला लागेल, एकदम पण सुकं सुकं नको आहे, परतलं गेलं पाहिजे ना तेलामध्ये. थोडंसं तेल टाकते मी. त्याच्यात अजिबात तेल वाटत नाही. आता गॅस थोडा वाढवते. मिक्सरच्या भांड्याला जे लागले ते सुद्धा घेते सगळं काढून. असा झणझणीत ठसका लागायला पाहिजे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. ह्याच्यात थोडासा लिंबाचा रस पिळलात ना तरी पण चालेल, खूप छान लागतो लिंबाचा रस. आणि तुम्हाला जर फोडणीला जिरा टाकायचं असेल ना तर टाकू शकता तुम्ही. मी नाही टाकलाय कारण मग ती कचकच लागते.
मला याच्यात जिऱ्याचा वास नको होता. आता मीठ पण टाकून झाले. आता याला मस्तपैकी जरा परतून घ्यायचं. जितकं तुम्ही परतणार ना तेवढी चटणीला चव पण भारी येते. आपली आता चटणी होत आली आहे मंडळी. आणि जसं मी मिक्सरला ओबडधोबड करून घेतलं ना, तसंच तुम्ही तव्यावर ना वाटाणा तव्यावर तुम्ही तांब्याने असं रगडू शकता. पण ते सगळं तांब्याला वगैरे लागतं ना, म्हणून मी तो प्रकार टाळला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड करून घेतलं. चला तर आता मी आता गॅस बंद करते. चटणी आपली तयार झाली आहे ओल्या वाटाण्याची. ही बघा मंडळी, आपली ओल्या वाटाण्याची चटणी तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.